मित्रांनो, प्रश्नोत्तरे मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा प्रश्न आहे, स्पर्धा परीक्षेची तयारी कशी करावी? तर आजच्या याच्यामध्ये मी वीस गोष्टी देत आहे, लगेचच सुरू करूया. पहिलं आहे, अभ्यासाचा उद्देश ठरवा. स्पर्धा परीक्षेचा उद्देश आणि संधींवर लक्ष केंद्रित करा. कोणती परीक्षा द्यायची आहे हे पहिले निश्चित करा मित्रांनो. दोन नंबरचं, अभ्यासासाठी वेळापत्रक तयार करा. दररोजचे वेळापत्रक जमवा व त्यात नियमित अभ्यासासाठी वेळ राखून ठेवा. यामध्ये विश्रांतीचाही समावेश करा. पुढचं घेऊया तीन नंबरचं, योग्य पुस्तके निवडा. अभ्यासक्रमानुसार योग्य आणि विश्वसनीय पुस्तके आणि नोट्स निवडून वाचा, त्यावर आधारित लक्ष द्या. पुढचं घेऊया चार नंबरचं, वर्तमानपत्र वाचनाचे महत्त्व. रोजच्या घडामोडी समजून घेण्यासाठी विविध मराठी व इंग्रजी वर्तमानपत्रे वाचा, परीक्षेसाठी उपयुक्त ठरेल. जी केसाठी खूप महत्त्वाचं असतं. पुढचं घेऊया पाच नंबरचं, जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून त्यातील ट्रेंड समजून घ्या, त्यावर आधारित तयारी करा. ओल्ड क्वेश्चन पेपर मित्रांनो. पुढचं घेऊया सहा नंबरचं, वेळ व्यवस्थापन. आता टाइम टेबल. वेळेचे महत्त्व ओळखा आणि अभ्यास, सराव व वैयक्तिक वेळ यांचे योग्य संतुलन राखा. टाइम टेबल व्यवस्थित पाहिजे, टाइम मॅनेजमेंट. सात नंबरचं, सराव चाचण्या घ्या. नियमितपणे मॉक टेस्ट मॉक टेस्ट आणि सराव परीक्षांचा सराव करा. आपल्या प्रगतीचा आढावा घ्या, सेल्फ ॲनालिसिस. पुढचं घेऊया आठ नंबरचं, नोट्स तयार करा. संक्षिप्त आणि महत्त्वाच्या मुद्द्यांची नोट्स लिहा, ज्यामुळे परीक्षा काळात जलद पुनरावलोकन करता होईल. आपल्या नोट्स बनवत राहा मित्रांनो. नऊ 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 नंबरचं, प्रेरणा टिकवा. आपल्या उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित ठेवा आणि सकारात्मक दृष्टिकोन बा बी पॉझिटिव्ह मित्रांनो. पहिली नाही तर दुसरी, नाही तर तिसरी अटेम्प्ट करत राहा. दहा नंबर, विविध स्रोतांचा उपयोग करा. फक्त एका पुस्तकावर अवलंबून न राहता विविध स्रोतांचा अभ्यास करा, ते ज्ञान अधिक सखोल करते. अकरा नंबर, विश्रांती आणि आरोग्य सांभाळा. ताणतणाव कमी करण्यासाठी व्यायाम, ध्यान आणि योगाचा सराव करा. पुरेशी झोप घ्या. जास्त टेन्शन घेऊ नका मित्रांनो, योगा करत राहा. बारा नंबर, गट अभ्यासाचे नियोजन करा. समविचारी अभ्यासकांसोबत चर्चा व गट अभ्यास करा. परस्परांचे ज्ञान वाढवा. ग्रुप स्टडी, याला सिम्पल लँग्वेजमध्ये ग्रुप स्टडी म्हणतात. तेरा नंबर, तन तज्ज्ञ व मार्गदर्शकांचा सल्ला घ्या. शिक्षक किंवा अनुभवी लोकांचा सल्ला घ्या आणि त्याच्या मार्गदर्शनानुसार त्यांच्या मार्गदर्शनानुसार अभ्यासाचे विश नियोजन करा. चौदा नंबर, नियमित पुनरावलोकन करा. दर काही दिवसांनी आपण शिकलेल्या गोष्टींचे पुनरावलोकन करा, त्यामुळे विस्मरण होणार नाही. प्रॅक्टिस करत राहा मित्रांनो. पुढचं घेऊया पंधरा नंबरचं, मानसिक तयारी वाढवा. परीक्षेच्या वेळी आत्मविश्वास टिकवण्यासाठी मानसिक तयारी ठेवा. ध्यान आणि मनोबल वाढवा. सेल्फ मोटिवेट करत राहा मित्रांनो, डिप्रेस नका होऊ. पुढचं, कमकुवत बाजू ओळखा. कोणत्या विषयांवर अधिक मेहनत घ्यायची आहे हे ओळखा आणि त्यावर काम करा. जे डिफिकल्ट सब्जेक्ट जातात त्यांना जास्त वेळ द्या टाईम मॅनेजमेंटमध्ये. सतरा नंबर, वेळेवर उत्तर लिहिण्याचा सराव. उत्तर लेखनाच्या वेगावर लक्ष द्या. ठराविक वेळेत अचूक उत्तर लिहिण्याचा सराव करा.
भरपूर प्रॅक्टिस करत राहा मित्रांनो. अठरा नंबर परीक्षेचे स्वरूप समजून घ्या. परीक्षा पद्धती, मेक मार्किंग सिस्टीम आणि परीक्षेच्या स्वरूपाबाबत सविस्तर माहिती. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण सबस्क्राईब खूप कमी लोक करतात. शेवटचे दोन गोष्टी घेऊया. मा आत्मविश्वास वाढवा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि कठीण काळात हार न मानण्याची तयारी ठेवा. Be positive. Last घेऊया, समाज माध्यमांचा संयमित वापर. सोशल मीडियाचा वेळ वाया न घालवता त्या त्याचा फक्त माहिती आणि प्रेरणेकरता वापर करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय. काही क्वेश्चन असतील तर नक्की विचारा, मी उत्तर देईल.